Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आपला दिवस सुरुवात झालेली आहे, आपल्या दिवसाची आज सुरुवात झालेली आहे. तर आज आपण गणपतीचे 7 दिवसाचे 7 ब्लॉग आपण डेली ब्लॉग अपलोड करणार आहे. आज पहिला दिवस आहे त्यासाठी, आणि ह्याच्या पुढचे उद्या आपले गणपती येणार आहेत. सो ह्याच्या पुढचे सगळे ब्लॉग अपलोड होतील यूट्यूब चॅनलवरती. तर मग आज पहिला दिवस आहे आणि आज गणपतीची तयारी चालू आहे. डेकोरेशनचं वगैरे काम चालू आहे, वरती डेकोरेशनचं काम चालतं आणि मी काही डेकोरेशनचं सामान आणायला चाललो आहे आता मार्केटमध्ये. तर मग चला, आजच्या दिवसात जे काय होईल ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. सो आम्ही आता आलेलो बाजारपेठेत शॉपिंग करायला, फुलांची शॉपिंग. थोडे फुलं कमी पडले त्यासाठी आलेलो. आणि हा आई जाऊ कुठे गेला, हा अजय आंबवले. पावसाने आज पण तमाशा लावलाय, लय पाऊस आहे, निघत आहे पावसाची. आणि यांची काय गडबड आहे बघा, मागं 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 काय आहे मागं. तो आता शॉपिंग झालेली आहे, चालत फिरतोय कारण की महाडमध्ये लय गर्दी आहे, चालायला जागा नाही एवढी गर्दी आहे महाडमध्ये. त्या माणसाची गंमत बघा, अजय त्यांना भिजवतोय.
पाणी कशाला पाठवता? आणि आमच्याकडे सांगताय.
अगं आम्ही पण भिजलोय. सो आता आम्ही शॉपिंग करून निघालोय मार्केटमध्ये आणि अजयने कंदल करता करतो माणूस पुढे चालत होता, त्याच्यावरती हा पाणी टाकत होता. सो आता फुलं घेतलेली आहेत सगळी आणि आता बघू जर कमी पडले तर परत आणायला जायला लागतील. बघू आता जेवढं होईल तेवढं आपण करू आता डेकोरेशन, आणि मग जेवढं उरतील मग ते संध्याकाळी आणून मग ते परत एकदा करावं लागतील. तर चला आता आलोय घरी, थोडंफार करू डेकोरेशन आणि मग केस पण कापायला जायचंय अजून. टॉम, ए टॉम,
तू जेवला का?
टॉम,
तू जेवला? मुन्ना बोल, मुन्ना बोल, मुन्नाशी मस्त बोल.
टॉम, ओ पिल्लू, इकडे.
साला आम्ही बोलतो तर आमच्याशी बोलत नाही साला कुत्रा.
मुन्ना विचार काय पाहिजे, काय आलं?
खाऊ कुठे गेला?
आमची पोरा बघा कशी काम करतायत.
खोबरे बिबरे खाते.
इथं खायचाच बाजार, कामाचा तर काय पत्ता नाही पोरांचा. जेरो, ए जेरो, इथं बघ,
इकडे बघ, ते दोन मिनिटं.
तुला कामं लोक करतात ते बघायला ठेवले आम्ही. आणि आता हे लाईटीचं काम चालू आहे.
बाहेर आणलं मस्त.
लाईटीचं काम झालं की ही एवढी आता ही फुलं आहेत ती आता ही मागं सगळी लावायची व्हाईट फोमला.
सो गाईज, आता आम्ही चाललोय केस कापायला, कारण की खूपच केस वाढलेत, त्यामुळे राकेश येतोय आता मला घ्यायला. मग राकेश आला का पहिले केस कापायला जाऊ, कारण की डेकोरेशन अर्धच ठेवलं आहे. आता सगळे झोपलेत घरातले, त्यामुळे तोपर्यंत मी जातो, केस वगैरे कट करतो आणि नंतर मग अजून काय करत होतो, हां कारखान्यात जायचं होतं आपल्याला, गणपतीच्या कारखान्यात. आणि सगळं गणपतीचं वगैरे व्यवस्थित झालं आहे का फक्त आपण चेक करून मग येऊ. पण गणपतीची मूर्ती आज मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार नाही, गणपतीची मूर्ती पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ठीक आहे. कारण की आपण हे 7 दिवसाचे ब्लॉग जे आपण अपलोड करणार आहे ते एक एक दिवसानंतर येणार. म्हणजे आजची तारीख आहे 26, तर हा ब्लॉग 27 तारखेला येणार आहे आणि 27 तारखेचा ब्लॉग म्हणजे गणपतीच्या आगमनाचा ब्लॉग हा 28 तारखेला येईल आणि 28 तारखेचा ब्लॉग 29 तारखेला येईल. म्हणजे असं एक आदल्या दिवशीचा ब्लॉग दुसऱ्या दिवशी येईल, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करा, कारण की आपण हा डेली ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतोय. सो मग आजचा ब्लॉग तुम्हाला उद्या बघायला भेटेल आणि जो कालचा जो ब्लॉग होता, जो मुंबईवरनं जो मी महाडला आलो, तो तुम्हाला आज बघायला भेटेल, ठीक आहे. तुम्ही थोडं कन्फ्यूज झाला असेल, कारण की मी पण कन्फ्यूज झाले, त्यामुळे तुम्ही जास्त लोड घेऊ नका. यूट्यूबला टाकला का तुम्ही बघा, बस सिम्पल. तोपर्यंत बाय. राकेश आलेला आहे, बघू शकता, जादू कोई मिल गया पिक्चरमध्ये असे. हाय हाय. सो आता आम्ही जातोय केस कापायला. चलो गाईज. सो गाईज, फायनली आम्ही आता आलोय केस कापायला आणि हा आमचा कारागीर आहे पहिल्यापासूनच, एक नंबर केस कापतो. महाडमध्ये कोणाचं केस कापायचं असेल, सैजात म्हणून आहे नवेनगरमध्ये, नक्की भेट द्या. तर चालू सर. सो आता केस विस कापलेत आणि आता आम्ही चाललोय कारखान्यात, गणपतीचं काम कुठपर्यंत आले बघायला. आणि मग गणपतीचं काम करून मग घरी जायचं. घरी नाही, कपडे घ्यायचे, कपडे घेऊ नवीन उद्याच्याला आणि मग घरी डेकोरेशन करायला, बस, बाकी काय नाही. हे महत्वाची कामं होती, केस कापायची होती आणि कारखान्यात जायचं होतं आणि कपडे घ्यायचे होते, बस हेच महत्वाची काम आहेत, तेवढी करू आणि मग घरी जाऊ एकदाच.
मला गाणी मस्त लागतात सोनू. बघितलास? हो. ब्लूटूथ चालू कर आणि हे घे.
हा राकेश बघा, याला मम्मी बोलली की तू जेवून जा, हा भाई काम करायला लागला.
राकेश तू दोन दोन फोन वापरतोय मला एक माझ्याकडे.
यांचं नुसतं एवढी फुलं लावायची आहे, त्यांचं नुसतं बाजारच जास्त, काम कमी आणि बाजार जास्त.
माझा ब्लूटूथ चालू करते.
हे काय घेऊन बसले बघा. आणि हा एक काय कामाचा नाही.
Bluetooth.
गाईस, अवतार बघा माझा. रात्रीचे वाजलेत, वाजले किती? 11 काय 11 वाजलेत आणि आम्ही डेकोरेशन करता करता फुलं थोडी कमी पडली. तर आत्ता रात्री बघू, जर भेटली कुठं फुलं तर लय बरं होईल, कारण की आता आम्ही फुलं आणायला चाललोय. राखी आहे माझ्यासोबत, पार्किंग खाली आहे. फुलं थोडी कमी पडली, मुंबईवरनं जी आणलेली ती कमी पडली फुलं. आता आपण इथं भेटू, इथं बघू, सेम भेटली फुलं तर आपण घेऊ त्याची फुलं. चल गाईज, देखते. गाईज बघा कोण भेटलाय आपल्याला, सोनू सावंत. त्याची पण परिस्थिती सेम आहे. रात्रीचे वाजले 11:30 आणि तो आता ढग शोधायला आलाय. अर्जुन, कोणी दिलेली ढग आता?
काहीच नाही बाबा, हा असा ढगाची अवस्था बघा.
तुम्हाला तुमच्या ढगाची अवस्था दाखवतो, थांबा. ही त्याच्या ढगाची अवस्था. थोडा पावसाच्यामुळे ढग त्यांची आई हा ते झाले. आणि आता ही आपल्याला हे फुलं भेटलेली आहेत, एवढीच फुलं आहेत. आणि ह्या रेडच्या इथे आता मध्ये लावायचे आहेत आपल्याला. बघू आता कसं काय होतंय, जमतंय. थेट अमेरिकेतून कॉल चालू आहे डायरेक्ट डेकोरेशनसाठी.
White underline.
बघा, फायनली आपला डेकोरेशन रेडी आहे. फुलं तरी पण कमीच पडली, जे मुंबईवरून आले ते पण कमीच पडले, इथून घेतलेली ती पण कमी पडली, पण त्यातल्या त्यात आपण हे यातलं असं काहीतरी डेकोरेशन बनवलं आहे. सो गाईज, फायनली डेकोरेशन झालेलं आहे कम्प्लीट. रात्रीचे 1 वाजलेत. फायनली आता डेकोरेशन कम्प्लीट झालं आहे. सो आजचा ब्लॉग एवढाच होता. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।